जय शिवराय मित्रांनो, शिवश्री डिजिटल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की नमो शेतकरी योजनेचे जे हप्ते होते की ते चालू झालेले आहेत. 2 तारखेपासून पडायला सुरुवात झालेली आहे आणि आता लवकरच राहिलेल्या जे लोकांचे त्यांचे पण लगेच आता एक ना दोन दिवसामध्ये ते पण सर्व शेतकऱ्यांचे त्याच्या खात्यावर 2000 रुपये जमा होतील. बरेचशा दिवसापासून चालू होतं, आज पडणारे, उद्या पडणारे. 25 तारखेला, 25 मार्चला राज्य सरकारने एक प्रेस नोट पण जाहीर केलेली होती की 19 तारखेपर्यंत, 29 तारखेपर्यंत बा सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळेल. पण 29 तारखेला मार्च महिन्यामध्ये एकाही शेतकऱ्याला पैसे भेटले नाही आणि आता हे 2 तारखेपासून पैसे पडणं प्रत्येक शेतकऱ्याला चालू झालेले आहे. पण अजून बरेचसे जे शेतकरी आहे तर त्यांना अजून बरेच पैसे आलेले नाही आहे. तर अशा शेतकऱ्यांना त्यांचे हप्ते आले नाही किंवा काय प्रॉब्लेम आहे हे पण आपण ऑनलाईन चेक करू शकतो. त्याच्यासाठी मी तुम्हाला चला दाखवतो कसं चेक करायचं ते. गुगलमध्ये NSMNY.MaIT टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर अशी वेबसाईट ओपन होईल. ओपन झाल्यानंतर इथं लॉग इन येईल. आपल्याकडे जर पासवर्ड आणि युजर नेम पासवर्ड असेल तर आपण इथं लॉग इनवर क्लिक करू शकता. पण आपल्याकडं बऱ्याचशा शेतकऱ्यांकडं लॉग इन पासवर्ड आहे नाही आहे, त्यामुळं आपण बेनिफिशरी स्टेटसवर चेक करू शकतो. इथं आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहे, त्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन नंबर पण टाकू शकतो. आता बऱ्याचशा शेतकऱ्यापाशी रजिस्ट्रेशन नंबर नाही आहे, त्यामुळं आपण आपला मोबाईल क्रमांक आहे, आपण मोबाईल क्रमांक इथं आपण ओपन करू शकतो. इथं असा आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला इथं जो कॅप्चा आहे तो टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर गेट टू आधार OTP इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला OTP जाईल. OTP गेल्यानंतर इथं आपल्याला ऑप्शन येईल. आपल्या मोबाईल नंबरवर OTP आल्यानंतर इथं OTP टाकायचा आहे. आता सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं आपला OTP जात नाही आहे, पण तुम्ही ह्या पद्धतीनं आपलं जे PM किसानचा हप्ता आहे तुम्ही चेक करू शकतात या पद्धतीनं. तर आता सर्व्हर प्रॉब्लेम चालू असल्यामुळं मी तुम्हाला आता दाखवू शकत नाही आहे पुढची प्रोसेस. पण पुढची प्रोसेस OTP टाकल्यानंतर आपली प्रोफाईल ओपन होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण ट्रान्झॅक्शन दिसतात, कधी पैसे पडले कधी नाही, तारीख दिसते, पेंडिंग असेल तर पेंडिंग दिसतंय. तर असं आपण स्टेटस चेक करू शकतो. तर चला तर आपण आता इथंच थांबूया आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, काही ऑनलाईनच्या विषयी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करा. धन्यवाद.